सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
4 दिवसाआधी 12 जूनच्या सायंकाळी चिखली तालुक्यातील देऊळगाव घुबे येथे वादळाने थैमान घातले होते. या वादळी पावसामुळे परिसरामध्ये नागरिकांच्या घरावरची टीनपत्रे उडून गेली. शेतमालाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये सई साखरे नावाची 6 महिन्याची चिमुकली छताला बांधलेल्या झोक्यासह उडून गेली होती. त्या दुर्घटनेत तिचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान 15 जूनला केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव बुलढाणा जिल्ह्यात आल्यानंतर त्यांनी सत्काराचे कार्यक्रम बाजूला ठेवून आधी देऊळगाव घुबे गाठले. वादळाने नुकसान झालेल्या ग्रामस्थांना धीर दिला. मृतक सई साखरेच्या कुटुंबियांच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचे सांत्वन केले. साखरे परिवाराला धीर देत 4 लाख रुपयांचा शासकीय मदतीचा धनादेश दिला. यावेळी देऊळगाव घुबे गावात वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. नारायण करवंडे यांच्याही घरी भेट देऊन पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यानंतर चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक येथील शेतकरी रामेश्वर पडघान आणि त्यांचा मुलगा वैभव यांचा विजेचा करंट लागल्याने मृत्यू झाला होता. या कुटुंबियांच्या घरी केंद्रीय मंत्र्यांनी सांत्वनपर भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. केंद्र आणि राज्य सरकार आपल्यासोबत आहे, नुकसानग्रस्तांना तातडीने मदत मिळेल असा शब्द यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिला. सोबतच अधिकाऱ्यांनाही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी तात्काळ कारवाई करण्याचे निर्देशित केले. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार शशिकांत खेडकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.